श्री संतश्रेष्ठ Gajanan Maharaj यांचा आज प्रकट दिवस. Gajanan Maharaj यांच्या प्रकट दिवसाच्या पूर्वसंध्येला काढण्यात आली शोभायात्रा. जळगाव येथील शिरसोली मोहाडी रोडवरील श्री संतश्रेष्ठ Gajanan Maharaj मंदिरातर्फे आज Gajanan Maharaj प्रकट दिनानिमित्त मंदिरातील गाभाऱ्यावरील संतश्रेष्ठ Gajanan Maharaj यांच्या मूर्तीवर महाअभिषेक करून आरती करण्यात आली. दुपारी या ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. श्री संतश्रेष्ठ Gajanan Maharaj यांच्या प्रकट दिनानिमित्त अरुण नेवे यांचा भक्ती गीतांचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे विनोद बलदेवजी यांचा देखील भक्तिगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला व जळगावकरांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
गणगण गणात बोते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री Gajanan Maharaj प्रकट दिनानिमित्त विनम्र वंदन. माननीय दादासो डॉक्टर शांताराम सोनवणे. शुभेच्छुक इंजिनियर राहुल सोनवणे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र अभियंता संघटना, सुबे जळगाव. डॉक्टर अश्विनभाऊ सोनवणे, महानगर उपाध्यक्ष, भाजपा जळगाव जिल्हा, माजी उपमहापौर मनपा जळगाव तथा माजी नगरसेवक मनपा जळगाव. ॲडव्होकेट अमित सोनवणे, शैलेंद्र उर्फ सोनी सोनवणे, अक्षय सोनवणे, भोला सोनवणे, सूर्या सोनवणे, शिवम सोनवणे, भाविक सोनवणे, देवांग सोनवणे, जिज्ञेश सोनवणे. Gajanan Maharaj प्रकट दिनानिमित्त विनम्र वंदन.